श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने खरोखरच एवढे चमत्कार होतात, जाणून घेऊया. आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारची दुःखे येतात, क्लेश सहन करावे लागतात. काही वेळा दुःख वाट्याला येतं तेव्हा खरोखर आपली नेमकी चूक कळत नाही. वाटतं मी कुणाचंच वाईट करत नाही, मग माझ्याच वाट्याला हे का? आयुष्यात आनंदी आनंद असेल तर आपली काहीच तक्रार नसते. पण कोणतंही दुःख आलं की कधी यातून सुटका होते यासाठी त्या दुःखाला खंबीरपणे तोंड देण्याऐवजी इतर उपाय सुरू होतात. कोण सांगेल ते विधी, पूजा, व्रत, बुवा बाबा, नवस, पोथ्या यांची पारायणं होतात. कसंही करून सुटका करून घ्यायची असते, पण हे प्रारब्ध भोग असतात, ते भोगूनच संपवावे लागतात. परंतु बरीचशी दुःख विनाकारण ओढावून घेतली जातात. वाट्याला येणाऱ्या दुःखांचा त्रास समोरचा सुखात आहे हे पाहून अधिक बळावतो. आर्थिक संकट, कर्ज, आजारपण, कौटुंबिक कलह, नोकरीत कटकटी, फसवणूक, व्यसनाधीनता, दारिद्र्य अशा गोष्टींना सामोरे जावं लागलं की आपण अस्वस्थ होतो, शांत राहू शकत नाही. 26 जुलैची पूरस्थिती सर्वांना आठवतच असेल. सर्वत्र फक्त पाण्याचं साम्राज्य होतं, वाटा दिसत नव्हत्या, तरीही डोळ्यासमोर घरी पोहोचणं हेच ध्येय होतं. त्यावेळी चालताना गटाराचं पाणी आहे, पायाखाली नेमकं काय येईल समजत नाही. पुढे येणारा मदतीचा हात तेवढा दिसत होता. कोणाचा हात धरतोय हा विचारही नव्हता. तहान भुकेला बकाल वस्तीतून मिळालेला वडापाव, पाणी, कशा कशाचं वावगं नव्हतं. हे सर्व महत्त्वाचं नाही, तर यातून घरी पोहोचणं महत्त्वाचं, एवढाच ध्यास मनात होता. त्यामुळे कसलाच बाऊ झाला नाही. आपल्या आयुष्यात येणारी सुखदुःख सुद्धा अशीच असतात. त्यांचा बाऊ न करता त्यातून वाट काढत राहिलं पाहिजे. हे सर्व असणारच, ते सहन केलंच पाहिजे असा विचार करत माझ्या मुक्कामी माझ्या भगवंताकडे मला पोचायचं आहे अशी भावना आपण मनात दृढ करू शकत नाही का? मुळात ही सुखदुःख माझी आहेत या खोट्या भावनेत आपण पुरते गुंतून जातो. पण ही सुखदुःख केवळ ह्या देहाची आहेत आणि हा देह म्हणजे मी नाही, त्यामुळे मला त्याबद्दल काही वाटून घ्यायचं कारणच नाही. काठावर बसून पाहणाऱ्याला बुडायची भीती नसते. या आयुष्याकडे आपणही असंच काठावरून पाहायला शिकलं पाहिजे. रोजच्या जीवनात अनेक प्रसन्न घटना, क्षण बरंच काही देऊन जातात, शिकवतात. कधी सुखावणारं, कधी दुखावणारं, हवं हवंसं वाटणारं, नकोसं झालेलं, असं बरंच काही आपण अनुभवतो. आयुष्याकडे स्वतःला दूर करून पाहण्याच्या खेळात किती मौज वाटेल पहा.
कोवळ्या सूर्यकिरणांनी उजळणारं आयुष्य, कधी निराशेच्या मिट्ट काळोखाने काळवंडून जाणारं आयुष्य. या जीवनात शीतल गारवा, बोचरी थंडी, उन्हाचा तप्तपणा, कधी थंडगार जलधारांचा वर्षाव होतच राहतो. सुखांचा किंवा दुःखाचा वाटणारा प्रत्येक क्षण सेकंदा सेकंदाला मागे पडत आयुष्य पुढे सरकत असतं. आपण मात्र त्या क्षणामध्येच कायम अडकून घेतो. आरशात पाहून कसं स्वतःला ठीकठाक करतो, तसंच आयुष्याकडे समोरून पाहताना त्यातील बऱ्याच गोष्टी आपण सुधारू शकू. जीवन उजळवणं आपल्याच हाती आहे. असा जेव्हा आपण प्रयत्न अगदी तळमळीने करतो तेव्हा मार्गातले अडसर स्वामी कृपेने दूर होऊ लागतात. आयुष्यात नको त्या गोष्टीची चिंता करायचं सोडून आपण स्वामी नामाचं चिंतन करूया. चला स्वामी नाम मनोभावे जपूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.